देवा, भगवंताने विचार केला होता.
हो. धर्मशाळा सोडली होती, गाव सोडलं होतं, जंगल झाडीला
अन दाट किरण झाडीला न भयासुर वनाला देव निघून चालल्याला.
निघून जाता जाता भगवंताच्या दृष्टी काय पडायला.
आणि स्वतः काशलिंग वीरापाच्या दृष्टीला काय देवा दिसले आलं बरे का?
तीन वाशाची गुंफा लागली होती दिसायला बाबा, जागा म्हणायला आला होता, जागा पुंड दिसत होता.
भगवंतानं स्वतःच्या नेत्रानं तीन वास्याची गुंफा बघायला आणि देव निघून गेला होता.
अरे
या तीन वास्याच्या गुंफला देवा त्यात्र टाइम आला.
देव गेला होता, दारात मावशी नव्हती, घरात भगवंता.
आणि स्वतः वीराप्पा अंतकरणाला लागला होता विचार करायला.
कसा?
बाबा रे, इथं कोण राहत असल?
व कोणतर पाणी आणून देईल.
जागा सीताळ दिसते म्हणून भगवंतानं काय करायला
हातामधला येत काढला होता बाजूला, कुपी मोहर रवला होता.
आणि जसा नागरबंदी येत रवायला त्याला वारू गवायला.
वारू गवायला लिंग बिराणा माझा काशीलिंग भगवंता कुपी आतल्या बाजूला
देवा हातापायाला कांबळा लावला होता
निजला झोपी जायला.
आणि या कोपियातल्या बाजूला देव माझा वीराप्पा निद्रासैन झाल्याला.
अरे
आणि जसा देव निद्रासैन झाल्याला तीन वास्याच्या गुंपला
त्या वेळेला बांधलेल्या वारून काय केलं?
बांधलेल्या वारुणा विचार ध्यायपिंडाला केलता.
कसा?
आपण जर गबसला तर आपली महिमा कशी वाढणार देवा?
म्हणून सिना बांधलेल्या वारुण
बांधलेल्या वारुणा या फुलाबाई मावशीची तीन वास्याची गुंफा
इसू धड्याला लावली होती.
गुंफा लागला होता इसकटायला आणि ही लागलं होतं कोण बघायला?
गुरुराखी पोरं लागली होती बघायला.
देवा गुर्राकी पोर बघत होती.
ओ
मावशीच्या घराला कुठल्या तर सरकाराचा सवार आला, यांना कोप लागलाय दिसू धड्याला लावायला.
अशा वेळेला पोरं लागली होती विचारपूस करायला बाबा.
देवा, देवाला जर आलं नसतं तर ही पैपावणी गाठ पडली असती का?
कसा? कशाला पडते ती?
हा,
घरी कोणी यायला लागले गाठ घ्यायला? घेऊन ये जरा.
उद्या कोणाला जर या म्हणलं जत्रा झाल्यावर तर येतील या कोण गाठ घ्यायला?
येत नाही ती, येत नाही ती.
हा, त्या पेटवाल्या मामालाच या म्हणलं तर येईल मामा.
हा हा. होय.
ती म्हणणार आता काय मला काम बी नाही, या म्हणला तर येतो.
होय.
पण देवा, देवाच्या दारात आल्यावर कमीत कमी माणसांच्या गाठी भेटी होते त्या, नाहीतर माणूस असा पहिल्यासारखं बोलायचं, कारण की प्रत्येकाकडे ते धनकाय हाताने फिरवायचा.
कस? होय. बंद झाले. जवळच उठून गेल्याला कळत नाही.
बाबा रे, अरे लक्ष 84 योनी फिरून आणि एकदाच येतोय मानव जन्म.
व फिरून येत मानव जन्म.
देवा, आणि 4 दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्म येणार नाही रे फिरून.
कसं?
चार दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्म येणार नाही रे फिरून.
4 दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्म येणार नाही रे फिरून.
चार दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्म येणार नाही रे फिरून.
आणि लाल टिपरी डोंगरी नावाच्या नावे, बिरुदेव माझा निघाला सबिन्याला.
लाल टिपरी डोंगरी नावाच्या नावे, बिरुदेव माझा निघाला सबिन्याला.
उठली माय बाई बसली स्वयंपाकाला, लाडाचा काशीलिंग आला या भोजनाला.
उठली माय बाई बसली स्वयंपाकाला, लाडाचा काशीलिंग आला या भोजनाला.
आणि पांढरी टोपी वाकड्या भांगावरी, मस्तक ठेवलंय देवाच्या चरणावरी.
पांढरी टोपी वाकड्या बांधावरी, मस्तक बिरुदेव बसलाय मांडीवरी.
आणि पांढरी टोपी वाकड्या भांगावरी, लाडाचा बिरुदेव खेळतोय मांडीवरी.
पांढरी टोपी वाकड्या बांधावरी, लाडाचा बिरुदेव खेळतो मांडीवरी.
अहो पिपरीच्या बनाला लई भर आणि फुलून दिसतंय माझं आरेवाडी नगार. देवा, अरे चांदीचं काय तळगोंड लावलं त्याला रे, जत्रा भरली आरवाडीला जाऊया चला रे.
हो.
चांदीचं काही तळगुंड लावलं त्याला, जत्रा भरली आरवाडीला जाऊया चला.
आणि चांदीचं काय तळगोंड लावलं त्याला रे, जत्रा भरली आरवाडीला जाऊया चला रे.
चांदीचं काही तळगुंड लावलं त्याला, जत्रा भरली आरवाडीला जाऊया चला.
सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी रे, सुखी देव काचली का कुंक वाचा धनी रे.
सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी, सुखदेव वाचा धनी.
आणि सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी रे, सुखी देव काचली का कुंक वाचा धनी रे.
सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी, सुखदेव काचली का कुंक वाचा धनी.
देवा, भगवंत निद्रासैन झालेला या 3 वर्षाच्या गुंपला
हो. वारून कोप दिसू धड्याला लावायला.
म्हणणार देणार लगेच. देवा, भगवंत निद्रासैन झालेला ना गोरराकी पोर लागली होती बघायला.
बोला.
टाइम ना लगेच वालू.
लागली होती एकमेकाला बोलायला.
जाऊन सांगूया फुलाई मावशीला, बाबा आपल्याला पाणी नाही मिळणार इथं.
त्यावेळेला जाणताय का मी असणारा गोरख्या बोलत होता, बाबा रे.
मावशीला जाऊन सांगूया कुण्या सरकाराचा सवार आलाय तुझ्या वाड्याला.
म्हणून साठी पोराने विचार म्हणा देवाचा करायला देवा त्याच वेळेला.
म्हणून शिना चार गुरापाशी चार मावशीच्या आडवं.
आणि चार पोऱ्या मावशीच्या आडवं गेलेली देवा त्याच वेळेला आणि मावशीला लागली होती बोलायला.
काय लागली होती फुलाई मावशीला बोलायला भगवंता.
आणि अशी बोलाया लागली न पोर सांगाया लागली.
लागली लागली
आणि फुला बाय गा मावशीला व फुला बाय गा मावशीला.
मावशी
फुलाबाई या मावशीला व फुलाबाई या मावशीला.
पोर लागली बोलायला व पोर लागली सांगायला.
हे पोर लागली बोलायला व पोर लागली सांगायला.
तुझ्या या कोपीला व तुझ्या या कोपीला.
तुझ्या मग या कोटीला व तुझ्या मग या कोटीला.
सरकाराचा या वार व सरकाराचा या वार.
सरकाराचा या सवार सरकाराचा या सवार.
पोर लागली बोलायला व पोर लागली सांगायला.
पोर लागली बोलायला व पोर लागली सांगायला.
आणि फुला बाय रामावशीला व फुला बाय रामावशीला.
हे फुला बाय या मावशीला व फुला बाय या मावशीला.
मावशी लागली बोलायला व मावशी लागली सांगायला.
हे मावशी लागली बोलायला व मावशी लागली सांगायला.
आणि असा महादेव मोठा जतीन त्या चार रंगी पार्वती. आणि मातेच्या रक्षणासाठी न उभा आहे दारात गणपती.
हे मातेच्या रक्षणासाठी उभा आहे दारात गणपती.
आणि मातेच्या रक्षणासाठी न उभा आहे दारात गणपती.
हे मातेच्या रक्षणासाठी उभा आहे दारात गणपती.
देवा पोरं लागली होती मावशीला सांगाय, मावशी
हो. काही लागली होती बोलायला, कोण्या सावकाराचं तो कर्ज काढलं या.
कोणी या सावकाराचं करायचं काढलं या सावकाराचा सवारा मावशी तुझ्या कोपीला.
तुझ्या कुपीला आलाय पण तुझ्या कुपीच काही सळलं थोडं नाही.
एवढा ऐकल्या बरोबरीला मावशी लागली होती बोलायला, बाबा हो तुमची जर गुरु कुणी अडवली असेल तर भादरी सोडवून देते, पण माझ्या कोपीचं काही सांगू नका.
काय का अगं मावशी,
आहा
तुझ्या कोपीच खरं आहे. आमची गुरं आमची आमची रानात हिंडते ती.
देवा, तरी बी मावशी म्हणायची पोरावर तुमची गुरं कोणी अडवली ती सांगा.
हो. हो.
अरे लबाड काय सांगू नका, भाड्यानं काल झाडपीठ आला या.
होय.
होय, आमची बैल तकड बांधली ती कोण नेलं का?
हो. कशाला नाही ती देवाला आला तुम्ही?
हा,
होय.
काशीलिंग बघती मागे.
काशिलिंग
हा, तिची नजर सगळीकडे आहे.
त्याची नजर कशी आहे माहित आहे का?
कशी आहे?
अरे तुझ्या गाण्यामध्ये भिजलं माझं अंग आणि पिवळ्या भंडाऱ्याचा लागला या रंग.
अरे वागा.
देवा, आणि नाव तुझं घेतल्याशिवाय
हो.
अरे
अरे गाणं उठना. आणि कसं सांगू बिरू देवा नाद सुटना, कसं सांगू काशीलिंगा नाद सुटना,
कसं सांगू बिरू देवा नाद सुटना, कसं सांगू काशीलिंगा नाद सुटना,
कसं सांगू बिरू देवा नाद सुटना, कसं सांगू काशीलिंगा नाद सुटना,
कसं सांगू बिरू देवा नाद सुटना, कसं सांगू काशीलिंगा नाद सुटना.
देवा मावशीला सांगत होती पोरं, मावशीने ऐकून घेतलं बाबा.
हो.
हो,
विचार केला ध्याय पिंडाला फुलाय मावशीनं बाबा.
मग मावशीने या पोरांचं ऐकून घेतलं ना, मावशीनं मांड काष्टा घालायला.
आणि लागली होती परमेश्वराचं चिंतन करायला.
ही फुलाबाई मावशी काय करत चालली होती देवा? अरे पंढरीनाथा पांडुरंगा विठ्ठला, आणि तुझ्या विना कंठ माझा सुटेला, तुझ्या विना कंठ माझा सुटेला.
माझा
पंढरीनाथ पांडुरंगा विठ्ठला, तुझ्या विना कंठ माझा सुटला.
फुलाबाई बघा या मावशी, फुलाबाई बघा या मावशी,
फुलाबाई बघाय मावशी, फुलाबाई बघाय मावशी,
आणि माझ्या बघा या स्वराचे चिंतन या बघा करीत,
परमे माझ्या बघाय स्वराचे, चिंतन या बघाव करत.
आणि निघून या बघा गेली, निघून या बघा गेली,
निघून या बघाव गेलिया, निघून या बघाव गेलिया,
वाचा बघा या गोपीला, गवताच्या बघा या गुंपेला,
तीन वर्षा बघाया कोटीला, देवताच्या बघाया गुंपेला.
देवा फुलाबाई मावशी निघून गेली होती 3 वर्षाच्या गुंपला.
आणि एवढी संधी आहे बाबा फुलाय मावशीला याड लावायचं.
जसं मावशीने जाऊन स्वतःच्या नेत्रानं बघायला काय झालत देवा?
एवढ्या अवधीला काशीलिंग बिरापाला कळलं.
फुलाई मावशी घरवाड्याला याय लागली हो.
देवा तीन वास्याची कोप दिसू धड्याला लागलेली फुलाई मावशीनं बघायला.
भले.
विचार केला मनाला मावशीनं मात्र त्या वेळेला मावशी रागा करून दाखली बोलत होती कुणाला त्या वेळेला.
देवा आपली कोप दिसू धड्याला लावलेली भगवंत काशीलिंग वीराप्पा हातापायाला कमळा लावून निद्रास्त झालेला.
हो. आणि कानी शेवट सावट गेला माझ्या काशीलिंग देवाच्या त्या वेळेला.
2 मिनिटं हे इलास.
गायाला लागली विवे फुलाबाय मावती विवे, फुलाबाय मावती विवे,
बोलायला लागली जीव, सांगायला लागली जीव, फुलाबाई मावशी जीव, फुलाबाई मावशी जीव,
आणि काशी माझ्या लिंगाला विवे, काशी माझ्या लिंगाला विवे, बोलायला लागली विवे, सांगायला लागली विवे.
हे काशी माझ्या लिंगाला जीव, काशी माझ्या लिंगाला जीव, बोलायला लागली जीव, सांगायला लागली जीव,
आणि कुण्या हाय गावाचा विवे, कुण्या हाय शिवाचा विवे, नाव गाव सांगाव विवे, नाव गाव सांगाव विवे.
हे कोण्या हाई गावचा देवा, कोण्या हाई गावचा देवा, नाव गाव सांगाव जीव, नाव गाव सांगाव जीव,
आणि मावशी लागली बोलायला विवे, मावशी लागली सांगायला विवे, काशी माझ्या लिंगाला विवे, काशी माझ्या लिंगाला विवे.
हे मावशी लागली बोलायला जीव, मावशी लागली सांगायला जीव, काशी माझ्या लिंगाला जीव, काशी माझ्या लिंगाला जीव,
आणि एक फुल वाहतो देवा, जवा तुला पाहतो देवा, एक फुल वाहतो देवा, जवा तुला पाहतो देवा.
हे एक फुल वाहतो देवा, जवा तुला पाहतो देवा, एक फुल वाहतो देवा, कवा तुला पाहतो देवा.
देवा स्वतः विचार केलता म्हणाला, निघून चालला होता घोड्याच्या पागला.
हा. घोड्याच्या पागला गेला होता, राणीच्या शोधाला जायचं.
म्हणून साठी देवा असणारा बिराप्पा वारू लागला होता शेंदायला.
कसा?
देवा स्वतः भगवंत गेलेला निघून वारूच्या पागला.
हो. होय.
आणि वारू कसा लागला होता शेंदायला देवा माझा बिराप्पा देवा. आणि गावा गयाचा आणि कमला गपूर आणि गावा गयाचा आणि शिवतेज नावाईचा आणि हिंद केसरी ड्रायव्हर बघावे, हिंद केसरी ड्रायव्हर,
केसरी ड्रायव्हर बघावं, हिंद केसरी ड्रायव्हर,
आणि हिंद केसरी ड्रायव्हर बघावे, हिंद केसरी ड्रायव्हर,
हिंद केसरी ड्रायव्हर बघावं, हिंद केसरी ड्रायव्हर.
आणि पत्र्या अरे जोणार तैट आणि देवाला जाणार रे. काय म्हणतोय मालक? आणि पारवाड घुमतय कस ग बाई, पारवाड घुमतय कस, नाचतोय कसा ग बाई, जब्या माझा नाचतोय कसा,
पारवळ घुमतय कसं बाय बाय, पारवळ घुमतय कसं, सगळ्या माझा नाचतोय कसा बाय बाय, सगळ्या माझा नाचतोय कसा.
आणि पाकऱ्या माझा हलतोय कसा ग बाई, पाकऱ्या माझा हलतोय कसा, पाकऱ्या माझा हलतोय कसा ग बाई, पाकऱ्या माझा हलतोय कसा,
पकड्या माझा हलतोय कसा ग बाय बाय, पकड्या माझा हलतोय कसा, पकड्या माझा हलतोय कसा ग बाय बाय, पकड्या माझा हलतोय कसा.
आणि राऊळ घुमतय कस रे देवा, देऊळ घुमतय कस, आणि देऊळ घुमतय कस रे देवा, राऊळ घुमतय कस,
राऊळ घुमतोय कसं, देवा तुझं देऊळ घुमतोय कसं, राऊळ घुमतोय कसं, देवा तुझं देऊळ घुमतोय कसं.
देवा
वा.
बाबा ते माणसाचं म्हणणं आहे की नाद असावा.
कसं? होय.
आणि सोलापूर जिल्ह्यात आणि सांगोला त्यावर आणि तालुक्याच्या वे बघा कैव बाजूला, तालुक्याच्या वे बघा कैव बाजूला,
तालुक्याच्या वे बघा काय बाजूला, तालुक्याच्या वे बघा काय बाजूला.
आणि तुपडी एवढ्या वे बघा कैव गावाला, बंडगर माझ्या वे बघा कैव वाडीला.
तुकडी बघा या बघा काय बघा वाला, बंडगरवाडी या बघा काय बघा वाला.
NAVNATH वे बघा कैव नावाचा, बंडगराच्या वे बघा कैव तुळीचा.
NAVNATH व बघा काय व नावाचा, बंडगराच्या व बघा काय व कुळीचा.
चॅनल वाला वे बघा माझा पावना, चॅनल वाला वे बघा माझा पावना.
चॅनलवाला व बघा माझा पावना, चॅनलवाला व बघा माझा पावना.
आणि त्याची बघा माता किव आणि त्याची माता वे आणि कारंड्या माझ्या वे बघा कैव लाडीची, आणि गीत बघा वे आता कैव गाणार.
कारण माझ्या व बघा काय वनाडीचे, गीत बघा व आता काय बघाणार.
आणि शकुंतला वे बघा कैव नावाची, बनगराच्या वे बघा कैव कुळीची.
हे शकुंतला व बघा काय नावाची, बंडगराच्या व बघा हाय व कुळीचे.
शकुंतला वे बघा कैव नावाची, बनगराच्या वे देवा कैव कुळीची.
हे शकुंतला व बघा काय नावाची, बंडगराच्या व देवा हाय व कुळीचे.
देवा झालेली सेवा देवाचरणी अर्पण.
हा.
देवानं असं सगळ्यांना सुखात ठेवावा आणि सगळ्यांनी भगवंताची सेवा कराव.
खरंय देवा. कराव की.
कारण की भगवंताच्या भक्तीचा एक छंद लागलेला आहे माणसाला आणि तो आटोकाट परिपूर्ण हो प्रत्येकाचा.
होय. खराय देवा. बरोबर आहे.
एवढंच काशीलिंगाला मागणं मागतो. पलीकडे सोनक्याचं पाहुणं बसल्यात
आहा.
आणि सोनक्याचं पाहुणं बैला तंडा तंडा घेऊन आल्यात.
आणि काय म्हणते आता?
सकाळी काय सांगितलं?
काय व?
अरे छंद लागला आणि देवा तुझा असा मला छंद लागला, आणि बिरू देवा तुझा मला छंद लागला, काशीलिंगा तुझा मला छंद लागला.
हे बिरू देवा तुझा मला छंद लागला, काशीलिंगा देवा तुझा छंद लागला.
आणि बिरू देवा तुझा मला छंद लागला, पिवळ्या भंडाऱ्याचा असा रंग लागला.
हे बिरू देवा तुझा मला छंद लागला, पिवळ्या भंडाऱ्याचा रंग लागला.
म्हणा.